अनेकदा आपण झाडांना फुलांचा आणि फळांचा बहर आलेला पाहतो, परंतु आज आपण चक्क झाडांना पुस्तकाचा बहर आलेला पाहणार आहोत.
आमची शाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मारतळा, तालुका लोहा या ठिकाणी वृक्ष वाचनालय ह्या अशा प्रकारचे उपक्रम आमच्या शाळेमध्ये नेहमी चालतात. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृक्ष वाचनालय हे दर शनिवारी सकाळपासून आणि दुपारी शाळा सुटेपर्यंत हे मुलांना ह्या ठिकाणी बसून आम्ही वाचनात घेतो. हे अकरा मार्च दोन हजार तेवीसपासून सतत हे उपक्रम चालू आहे.
या वृक्ष वाचनालयात वेगवेगळी पुस्तके आहेत. आवडेल ते पुस्तक घ्यायचं आणि वाचन करायचं. अक्षरशः विद्यार्थी शनिवारची वाट पाहत असतात. पुस्तक वाचताना आनंद होतो व ज्ञान सुद्धा मिळते असं विद्यार्थी सांगतात.
नमस्कार, माझे नाव वेदिका शंकरगिरी. मी वर्ग सहावीमध्ये शिकत आहे. आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस डॉ वृक्ष वाचनालयाची सुरुवात अकरा मार्च दोन हजार तेवीस रोजी सुरू केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही या वृक्ष वाचनालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृक्ष वाचनालय असे नाव दिले. आम आमच्या वृक्ष वाचनालयात हिंदी, मराठी, इंग्रजी अशी वे पुस्तके आहेत. आमच्या वृक्ष वाचनालयात वेगवेगळी पुस्तके आहेत, जशी किशोर, जीवन शिक्षण, राजमाता जिजाऊ अशी पु अशी पुस्तके आहेत. आम्हाला पुस्तके वाचताना खूप आनंद होतो आणि आम्हाला ज्ञानसुद्धा मिळते. आम्हाला पुस्तकं वाचण्याचा छंद लागला आहे. दर शनिवारी आम्ही वृक्ष वाचनालयाखाली अर्धा तास पुस्तके वाचतो, नंतर माहिती सांगतो.
वृक्षाला ग्रंथालयातील पुस्तके बांधली जातात. आवडणारे पुस्तक मुले निवडतात व त्याचं वाचन करून त्यावरती व्यक्त होतात. आम्हाला आनंद होतो व मजा वाटते, कारण झाडावर पक्ष्यांची किलबिल तर झाडाखाली विद्यार्थ्यांच्या वाचनाची. मारतळा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील शिक्षक हे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि सशक्त व्हायचं असेल तर आपल्याला पुस्तके वाचावी लागतात. हा उपक्रम पाहून एक पालक म्हणून मला आनंद होतो असं गावचे नागरिक सांगतात.
नमस्कार सर, मी या गावचा नागरिक तसेच एक पालक या नात्याने आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मारतळा या ठिकाणी आलो. विद्यार्थी सांगत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृक्ष वाचनालय याची सुरुवात अकरा मार्च रोजी केलेली आहे सरांनी आमच्या शाळेत, श्रीयुत रवी ढगे सरांनी. आणि ती काय आहे म्हणून मी पाहण्यासाठी आलो होतो. तर खरंच आल्यानंतर या ठिकाणी अतिशय मला चांगलं वाटलं. सर्व विद्यार्थी या ठिकाणी वाचत होते आणि नेहमी त्यांचा सराव असतो. जास्तीत जास्त पुस्तके ते या ठिकाणी वाचत आहेत. रवी ढगे सरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. हे वाचनाचाच उपक्रम नाही तर अशा प्रकारचे अनेक उपक्रम सर आमच्या गावच्या शाळेमध्ये राबवतात आणि असे शिक्षक आम्हाला लाभावे असं एक पालक या नात्यानं वाटतं. आणि विद्यार्थ्यांना एवढं सांगावं वाटतं की जर तुम्हाला जीवनात काही करायचं असेल, काही घडायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र वाचा. कारण चोवीस तासापैकी अठरा तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत होते आणि आज आपल्याला जर U P S C, M P S C success व्हायचं असेल तर त्यांचं आत्मचरित्र या ठिकाणी ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांनी असाच अभ्यास करावा, असंच वाचन वाढवावं आणि आमच्या गावातील विद्यार्थी जास्तीत जास्त अधिकारी व्हावेत एवढी सदिच्छा व्यक्त करतो.
Nanded जिल्ह्यातल्या मारतळा गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झाडांना अक्षरशः पुस्तकांचा बहर आलेला आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी यासारख्या विविध प्रकारच्या पुस्तकांचा झाडांना अक्षरशः बहर आलेला आहे आणि याकडं विद्यार्थीसुद्धा आकर्षित झालेले आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देत आहेत आणि या उपक्रमाची परिसरामध्ये चांगली जोरदार चर्चा होत आहे. नितीन नरवाडे, Namaste Nanded.